आणि त्यातून फक्त ढकलून द्या विद्यार्थी पुढे करा पुढे करा असं करत करत तो मॅट्रिकपर्यंत ढकलला जातो आणि कसा बसा तो मॅट्रिक केव्हा तरी होतो. पण त्याला जर आपण वाचायला जर दिलं एखाद्या दुसऱ्या वर्गाचं पुस्तक दहाव्या वर्गाच्या विद्यार्थ्याला, तर तो ठीक अगदी नीटपणानं तो वाचू देखील शकत नाही. साध्या मातृभूषी भाषेमध्ये असलेलं पुस्तक देखील तो त्या ठिकाणी वाचू शकत नाही. ही सत्य परिस्थिती आहे आणि या सत्य परिस्थितीचा परिणाम या करप्शनच्या माध्यमातून आपल्याला दिसतो की पुढे जेव्हा दिसते की नाही बेरोजगारी वाढत चालली, आपल्या याच्यामध्ये शिक्षित प्रमाण वाढत चाललं आहे, हे फक्त सरकारी आकडेवारी असते, पण त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. कारण की त्यांना नुसार मग काय तर बे बेरोजगारी भत्ता आपला देण्याचा संकल्प केला जातो, त्यांना बेरोजगारी भत्ता मिळतो आणि ते आळशी बनतात आणि त्यातून मग जे काही करायला पाहिजे, जे विचार बदलायला पाहिजे ते विचार बदलले जात नाही. म्हणून ते उद्याचा तो एक नागरिक आणि एक सतत उद्याचा एक चांगला नेतृत्व करणारा लीडर बनू शकतो, देशाचं नेतृत्व करू शकतो, पण त्या ठिकाणी त्याला विचार मिळायला पाहिजे. आणि नुसतंच त्या ठिकाणी ग्रॅज्युएशन होणं किंवा या याच्यामध्ये शिक्षित होणं हे महत्त्वाचं नाही. सरकारी आकडे जे असतात ते अतिशय खोटे असतात, कारण की ते दादांत त्या ठिकाणी कोणी पोहोचलेलं नसतं आणि म्हणून ही संख्या फक्त ती त्या ठिकाणी आपण बघतो, पण त्या संख्येमध्ये परिवर्तन होत नाही. आणि हे पुन्हा जर पाहिलं तर याच लोकांची संख्या वाढत असल्यामुळं ही बेरोजगारी आणि त्याचे जे मोर्चे आहेत त्याच्याशी सामना आपल्या व्यापाऱ्यांना देखील करावा लागतो. आणि मग त्या ठिकाणी आपण जो टॅक्स देतो त्या टॅक्सच्या पैशातून जो एक चांगल्या तऱ्हेने देशाच्या विकासाकरता विनियोग व्हायला पाहिजे त्या ठिकाणी तो होत असताना त्या ठिकाणी अडथळे निर्माण होतात. आता एकाला संतुष्ट करण्याचा प्रयत्न करतो तर अनेक जण त्या ठिकाणी असंतुष्ट होतात आणि त्याचा परिणाम आपण आजही बघतो की माणसांनी बदलायला पाहिजे. आणि आपल्याही बाजारचं किंवा आपण सगळ्या एक व्यवसायामध्ये आपण बघतो आहे, आपण भोगतो देखील आहोत त्या गोष्टी की का कारण नवीन जे बदल होत चालले त्या बदलाला जर आपण समरस नाही गेलो, नवीन आधुनिक टेक्नॉलॉजी आहे त्याला आपण थांबवू शकत नाही की सरकार त्या ठिकाणी काही करून नाही राहिलं, सरकार काही करणार नाही आहे. त्या ठिकाणी आपल्याला बदलावं लागेल, आपलं एकीकरण ठेवावं लागेल आणि या निमित्ताने का होईना आपण यातून आपल्याला काही शिबिरं घेऊन, काही कॅम्प घेऊन त्यातून प्रत्येकाचं म्हणजे विकास कसा होईल, विश्वात्मक ही भावना ठेवली पाहिजे. प्रत्येकजण आपला जो एक संकुचित विचार करतो की मला पुढं जायचं आहे, ही जी संघटन आहे या संघटनेच्या माध्यमातून जर हा विचार केला तर या ठिकाणी सगळ्यांनी त्या ठिकाणी सगळ्यांना घेऊन चालणे आणि त्या ठिकाणी सगळ्यांना योग्य मार्गदर्शन करून परिवर्तनाकरता भाग पाडणे हे जोपर्यंत आपण करणार नाही तोपर्यंत आपली देखील परिस्थिती या ठिकाणी सुधारू शकणार नाही. उगीचच त्या ठिकाणी असलेल्या नेतृत्व करणाऱ्या देशाला आपण त्या ठिकाणी दोष देण्यापेक्षा, दुसऱ्याला बोट दाखवण्यापेक्षा आपल्यापासून जर आपण आपली सुरुवात केली तर निश्चितच आपण या ठिकाणी बदल आपण घडवू शकतो. याकरता आपल्यामध्ये साहस पाहिजे, करण्याची वृत्ती पाहिजे. आज कुठलाही जर चांगला आपण उत्सव किंवा कार्यक्रम करण्याचं म्हटलं त्या ठिकाणी कोणी बाहेर येत नाही, कारण की काय होतं की ज्याच्याजवळ गेलो तो एक तर कोणी थकलेला असतो आणि दुसरा कोणी जो असतो तो त्याजवळ त्या ठिकाणी असतो, पैसा असतो, सगळं काही असतो.
भारत माता की जय.
वंदे वंदे
भारत माता की.